गुप्तधन खरंच असतं का? प्राचीन शास्त्र, संतवाणी आणि खरे संकेत. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण बोलणार आहोत अशा एका विषयावर ज्यावर अनेक लोक विश्वास ठेवतात, अनेक लोक थट्टा करतात आणि काही लोकांनी आयुष्यच बदलले. तो विषय आहे गुप्तधन. खरंच पृथ्वीच्या पोटात गुप्तधन लपलेलं असतं का? हे कोण ठेवतं, ते कोणाला सापडतं आणि सर्वात महत्त्वाचं, सर्वांना का सापडत नाही? प्राचीन काळात गुप्तधन राजे महाराजे, सावकार, शेठ, जहागीरदार आपली संपत्ती कुठे ठेवत होते? बँका नव्हत्या तेव्हा किंवा लॉकर नव्हते. व्यवहार रोखीत होता. म्हणून धन जमिनीत, वाड्यात, देवळात किंवा विहिरीजवळ लपवले जायचे. गरुड पुराण, अग्निपुराण, कौटिल्य अर्थशास्त्रात गुप्तधनाचे स्पष्ट उल्लेख आहे. गुप्तधनावर पहारा असतो का? खूप लोक विचारतात, गुप्तधनावर खरंच भूत असतं का? उत्तर हो आणि नाही दोन्हीसुद्धा. शास्त्र सांगतं, धन ठेवताना मंत्र, यंत्र, बलिदान केले जायचे. काही ठिकाणी ऊर्जात्मक पहारा बसवला जायचा. म्हणूनच सर्वसामान्य माणूस तिथे गेला तर आजारी, भांडण, अपघात किंवा मानसिक त्रास त्याला व्हायचा. गुप्तधन असलेल्या जागेची चिन्हे काय असतात? खूप महत्त्वाचा भाग, लक्ष देऊन ऐका. जमिनीत अकारण मुंग्याची वारुळ खूप दिसणार. रात्री तिथे अचानक वास येणार. विशिष्ट झाडे त्या ठिकाणी असणार, जसे औदुंबर, पिंपळ, लिंबाचे. कुत्रे, मांजरी त्या जागी सारखे रडतात किंवा घाबरतात. पण लक्षात ठेवा, प्रत्येक चिन्ह म्हणजे गुप्तधनाचंच असतं असं नाही बरं का. संतवाणी आणि गुप्तधन. संत म्हणतात, धन भूमीत नसतं, ते नशिबातच असतं. श्री स्वामी समर्थ महाराज, साईबाबा, गजानन महाराज यांनी कधीच गुप्तधन उपासण्याचा उपदेश केलाच नाही. कारण त्यामुळे लोभ वाढतो, अहंकार वाढतो, विनाश जवळ येतो. अनेक उदाहरणं आहेत, गुप्तधन सापडलं पण त्यांना सुख नाही मिळालं. गुप्तधन शोधण्याचे धोके. आजकाल बनावट बाबाजी, तांत्रिक, मंत्र, फसवे व्हिडिओ, 3 दिवसात धन मिळेल अशा अमुक विधी करा, हे सगळं काही आता फसवणूक निघालेलं आहे. त्यांना खूप माणसे बळी पडत आहेत. सरकारच्या कायद्यानुसार जमिनीत मिळालेलं धन सरकारी मालमत्ता ठरू शकतं, म्हणून तुरुंगवासही होऊ शकतो. खरंच गुप्तधन काय आहे? खरं गुप्तधन म्हणजे आपलं आरोग्य, समाधानी मन, आपलं कुटुंब, गुरुकृपा. श्री स्वामी समर्थ म्हणतात, जे आहे त्यात समाधान ठेवा, जे नाही ते आपोआप मिळेल. जर तुम्ही धन शोधत असाल तर जमिनीत नाही तर स्वतःमध्ये शोधा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला नक्की हाईप द्या. श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्या परिवारावरती सदैव राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.